आज जे अमरावती लोकसभेचे उमेदवार बळवंतभाऊ वानखडे त्यांच्यासाठी जे आता प्रचार यात्रा जो झंझावात सुरू झाला आहे, वास्तविकता ही लढाई धनशक्ती विरुद्ध विरुद्ध जनशक्तीची आहे. जो आज आपण धनशक्तीचा जो त्यांनी मिसयूज केला, त्याला हे अमरावतीकर उत्तर देईल. कारण की पाहिला आपण, त्यांचा पहिले एंट्री होते, नंतर ज्या फॉर्म भरतात त्यादिवशी एकदम रिझल्ट येतो. म्हणजे हे न होणं ते होऊन आलं. म्हणून यावेळेस अमरावतीची जनता या खासदार, जे जुने खासदार, त्यांना असा धडा शिकवेल की याच्यानंतर भविष्यात असा कोणता नौटंकी खासदार आणि दार आपल्या अमरावती मतदारसंघात दिसणार नाही. कारण की मतदारसंघाचा विकास हा एकदम शून्य नाहीच्या बरोबर आहे. हनुमान चालिसा म्हणा काय शिवपुराण, हनुमान चालिसा तुमच्या घरी म्हणा ना, कसं आहे, देवाची सगळ्यांना हे असते, आपापल्या परीनं आपण प्रार्थना करतोच घरी. मी पण श्रीरामचं नाव घेतो, जेवतानाही घेतो, सकाळ संध्याकाळ घेतो, पण कोणी जबरदस्ती राजन तर त्याला अर्थ नाही आहे. म्हणून ह्यावेळेस अमरावतीच्या जनतेला माझं आव्हान आहे का ह्यावेळेस यांना असा धडा शिकवा का भविष्यात त्यांनी नौटंकी करणं बंद केलं पाहिजे.